नमस्ते, मी योगेश कुटे, लेट्सअप खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. Manoj Jarange Patil आणि फडणवीस सरकार यांच्यामध्ये नक्की असं काय घडलं की सात दिवसापासून सुरू असलेलं आंदोलन अगदी अखेरच्या टप्प्यामध्ये निवडलं. दोन्ही बाजूनं गुलाल उधळला गेला. पडद्यामागे अशा कोणत्या घडामोडी घडल्या की त्यामुळे जरांगे पाटील यांना देखील सरसकट हा शब्द मागे घ्यावा लागला? याला दोन कारण आहेत. एक तर न्यायालयाचा रेटा हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. न्यायालयानं असं सांगितलेलं होतं की दोन सप्टेंबरच्या दुपारी तीन वाजेपर्यंत Azad Maidan खाली करायचा आदेश हा जरांगे पाटलांना दिलेला होता. आणि दुसरी गोष्ट अशी होती की याच आदेशाची कार्यवाही करण्याची जबाबदारी ही राज्य सरकारवरती होती. त्यामुळं न्यायालयाचा आदेश पाळणं या दोघांवरचं एक कर्तव्य असल्यामुळे त्या दोघांनाही एक चांगला सुटकेचा मार्ग याच्यामध्ये आवश्यक होता. जरांगे पाटील यांनी सरसकट हा शब्द खरं तर उपोषण सुरू झाल्यानंतर दोन दिवस दोन तीन दिवसामध्ये थोडासा मागे टाकला होता. आणि जेव्हा विखे पाटील किंवा शिंदे समितीचे लोक त्यांना भेटायला आलेले होते तेव्हा त्यांनी मराठवाड्याच्या प्रश्नाभोवतीच आपलं सगळं लक्ष केंद्रित केलेलं होतं. त्यामुळं राज्य सरकारला देखील जो तोडगा काढायचा होता तो तोडगा मराठवाड्यापुरताच आपल्याला काढायचा आहे याचं भान आलेलं होतं. जेव्हा न्यायालयाचा रेटा वाढला, न्यायालयाचा दबाव वाढला, तेव्हा मात्र सरकारनं याबाबत धावपळ सुरू केली. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळाची जी उपसमिती मराठा आरक्षणाबाबत विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेली होती तिच्यासोबत सातत्याने सातत्यानं बैठका चालू ठेवलेल्या होत्या. आता याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल, काल जो जी आर झालेला आहे आणि हैदराबाद गॅझेट लागू केलेला आहे करण्यासंदर्भातला तो जी आर आहे, त्याची जर प्रस्तावना जर पाहिली तर ती प्रस्तावना संपूर्ण मराठवाड्याचा एक आढावा घेणारा आहे आहे म्हणजे अगदी चालुक्य, वाटाकट किंवा इतर जी राजघराणी त्या त्या याच्यावर हजारो वर्षापूर्वी राज्य करत होती त्यांचा देखील उल्लेख त्या जी आरमध्ये करण्यात आलेला आहे. आता हा उल्लेख करायचं काय कारण हे मला पण कळू शकत नाही, पण एक जी आर असा काहीतरी त्यांनी दाखवलेला आहे की एक तो अक्षरशः शब्दबंबाळ अशा प्रकारचा जी आर झालेला आहे आणि जी आरचा जो दुसरा पॅरा आहे तोच त्यातला महत्त्वाचा पॅरेग्राफ आहे. अर्थात या जी आरच्या विरोधात मराठा आरक्षण आंदोलनाचे एक प्रमुख चेहरा असलेले विनोद पाटील किंवा जे जरांगे यांच्या टीममध्ये होते ते योगेश केदार या दोघांनी या जी आर विरोधात रान उठवलेलं आहे. त्यांनी छातीठोकपणे असं म्हणता येते या जी आरचा कोणताही फायदा मराठवाड्यातील मराठ्यांना होणार नाही. सरकारनं जरांगे यांची शुद्ध अशी फसवणूक केल्याचा दावा या दोघांनी केल्यानंतर याबाबत मात्र आता पुन्हा जरांगे पाटलांवरती टीका होऊ लागलेली आहे, ज्यामुळे वाशी वाशीमध्ये दोन वर्षापूर्वी जरांगे पाटील यांनी गुलाल उधळला, आपला विजय झाला सांगितला आणि आताही राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सोबतीने त्यांनी गुलाल उधळला आणि आताही त्यांची फसवणूक झालेली आहे असं या दोघांचं म्हणणं आहे. याबाबत मी काल सविस्तर व्हिडिओ केलेला होता, तो तुम्ही आवर्जून पहा. त्या व्हिडिओमध्ये मी असं म्हटलेलं होतं की <clears throat> OBC म्हणून मराठ्यांना थेट आरक्षण देणं किंवा ओबीसी म्हणून त्यांना थेट प्रवेश ओबीसीमध्ये घेत देणं हे अतिशय अवघड काम होतं. त्याबाबत राज्य सरकारची देखील कोंडी झालेली होती आणि आत्ताच जर असा जी आर काढलेला आहे की ज्यातनं कुणबी प्रमाणपत्र मिळण्याची प्रक्रिया फक्त सोपी केलेली आहे, तर त्याच्यावरनं एवढं रान उठलेलं आहे. ओबीसी नेते हे न्यायालयात जाण्याची भाषा करू लागलेले आहेत. अशा पातळीवरती जर सरकारनं सरसकटचा आदेश काढला असता किंवा त्याबाबत जरांगे पाटील यांची मागणी मान्य केली असती तर या राज्यामध्ये आगडोंब उद उसळला असता, एवढं मात्र नक्की खरं आहे. त्यामुळं या मुद्द्यावरनं जरांगे पाटील यांना आज ना उद्या माघार घ्यावी लागणार होती. सरकार तसं करू शकत नव्हतं. आता जो मध्यमार्ग काढलेला आहे, आता ज्या पद्धतीचा तो जी आर आहे त्यावरून जे आकलन शासकीय अधिकाऱ्यांशी बोलून माझं झालेलं आहे त्याबाबत दोन गोष्टी गोष्टी स्पष्ट झालेल्या आहेत. एक तर हा जो जी आर आहे हा जी आर मराठवाड्यातील मराठ्यांना लागू झालेला आहे. याच्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र देण्याची जी पद्धत होती ती अतिशय सोपी झालेली आहे. तुमचे नातेवाईक किंवा वंशावळ असं त्यांनी म्हटलेलं आहे की ज्याच्यामध्ये तुमचे दूरचे चुलत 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 सुद्धा याच्यामध्ये येऊ शकतात. आतापर्यंत फक्त रक्ताचे थेट रक्ताचे नातेवाईकांकडेच जर कुणबी प्रमाणपत्र असेल तरच ते तुम्हाला मिळू शकत होतं. दुसरी एक गोष्ट महत्त्वाची होती, तुम्ही मराठवाड्यामध्ये एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी राहत होता की नाही हे देखील सिद्ध करणं अनेकांसाठी अवघड होतं, कारण काही भूमिहीन होते, काही दुसऱ्यांकडे त्यांचे पूर्वज जे होते ते दुसऱ्यांकडं बटीक पद्धतीनं कामाला होते, त्यामुळे त्यांचे असे पुरावे मिळणं देखील अवघड होतं. तर त्यासाठी देखील प्रतिज्ञापत्राचा सोपा मार्ग या लोकांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळं जरांगे पाटील यांना जो मोठा पाठिंबा बीड, जालना, धाराशिव, परभणी अशा जिल्ह्यातून मिळत आहे त्या जिल्ह्यांपुरता तरी हा दिलासा देणारा निर्णय आहे. आता आधी म्हटलं त्या पद्धतीनं विनोद पाटील किंवा योगेश केदार यांचं नक्की दुखणं काय आहे, तर दुखणं विनोद पाटलांचं असं आहे, एक तर जरांगे पाटील यांच्या इतका पाठिंबा मराठा समाजातील कोणत्याही एका नेत्याला मिळू शकलेला नाही. जे मराठा मोर्चे एक दोन हजार सोळा सतरामध्ये निघालेले होते त्या मराठा मोर्चाचं सामूहिक नेतृत्व होतं, त्याच्यामध्ये कोणत्याही एका नेत्याचा असा सहभाग नव्हता किंवा एका नेत्याचंच असं नेतृत्व नव्हतं. त्यामुळे आता जरांगे पाटील गेल्या दोन तीन वर्षापासून जे दाखवत आहेत ते मराठवाड्यातील आणि उर्वरित महाराष्ट्रातील देखील मराठ्यांचे हे एकमेव नेते आहेत आणि ही जी बाब आहे ही इतर मराठा नेत्यांना थोडीशी बोचणारी आहे, हेच कालच्या अनेक प्रतिक्रियावरनं आपल्याला दिसून येत आहे. आता जरांगे पाटील हे काही शिक्षित नाही आहेत, जरांगे पाटील यांचा कायद्याचा अभ्यास कमी आहे, जरांगे पाटील यांच्यापेक्षा अनेक उच्च शिक्षित आणि कायद्याची लढाई लढणारे लोक आजही मराठा समाजामध्ये आहेत, पण दुर्दैवानं त्यांना पाठिंबा जरांगे पाटलांइतका मिळू शकला नाही, ही देखील वस्तुस्थिती आहे. आता एका थोड्याशा गावंढळ माणसानं एवढा मोठा विजय मिळाल्यानंतर साहजिकच त्याबाबत क्रिया प्रतिक्रिया उमटणं स्वाभाविक आहे. आता याच्यामध्ये जरांगे पाटलांची जी भाषा आहे ती भाषा देखील अनेकांना खटकते. भाजप नेते तर त्या भाषेच्या आधारे जरांगे पाटलांवरती तुटूनच पडतात, पण तरीही जरांगे पाटला पाटील यांना जो एकमुखी पाठिंबा आहे तो आतापर्यंत कोणत्याही मोठ्या मराठा नेत्याला मिळू शकला नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि अनेक मराठा नेत्यांचं हेच दुखणं आहे, हे पण तितकंच खरं आहे. त्यामुळं जरांगे पाटील यांनी <clears throat> वाशीमध्ये जो म्हणजे विजय मिळाला तर त्यांना जे वाटत होतं तो ॲक्च्युअल पराभव होता, कारण त्याच्यानंतर पुढे काही झालेलं नव्हतं. आता राधाकृष्ण विखे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस पडद्यामागं असं काही केलेलं आहे की त्यांना समजावून सांगितलं, जर सगळे सोयरे या आदेशाची अंमलबजावणी करण्याचा जर प्रयत्न केला तर त्याच्यावरती जवळपास पंधरा सोळा लाख आक्षेप आलेले आहेत. त्यामुळं त्या आक्षेपांचं निराकरण करणं, त्या आक्षेपांना उत्तर देणं आणि त्यानुसार तसा निर्णय घेणं हे अतिशय कर्मकठीण बाब आहे, हे जरांगे पाटलांना सांगण्यात आलं. त्यामुळे सगळे सोयरे हा शब्द त्या ह्या शब्दापासून ते दूर जाण्यामध्ये किंवा जरांगे पाटील यांना दूर करण्यामध्ये सरकार यशस्वी झालं. दुसरी गोष्ट होती सरसकटची. सरसकटचं देखील आधी म्हटलं त्या पद्धतीनं की सरकारनं त्यांना समजावलं की सरसकटचा जर आग्रह तुम्ही धरला तर आम्हाला ते शक्य होणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की आम्हाला न्यायालयाचा देखील आदेश आहे, तुम्हाला आम्हाला इथनं उठावं लागेल. अर्थात जरांगे पाटील यांना आझाद मैदानावरनं उठवणं ही सरकारसाठी फार मोठी अवघड गोष्ट होती. पण जरांगे पाटलांची पण दुसरीकडे कोंडी अशी होती, जे काही मिळत आहे ते पदरात पाडून घेणं इष्ट होतं, योग्य होतं. आपण जर सरसकट आणि सगळे सोयरेवरती अडून राहिलो तर काहीच मिळणार नाही, आपल्याला रिकाम्या हातानं प परतावं लागेल आणि वेगळेच काहीतरी प्रॉब्लेम निर्माण होतील, हे जरांगे पाटील आणि त्यांच्या टीमच्या देखील लक्षात आलेलं होतं. जरांगे पाटील उपोषण करत आझाद मैदानावर होते, पण मात्र त्यांची एक जी टीम आहे ती एक टीम राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी संवाद साधून होती किंवा जी शिंदे समितीचे सदस्य होते, खुद्द न्यायमूर्ती शिंदे होते, यांच्याशी संधान साधून होती. त्यामुळं त्याच्यामधले जे काही जी आर आदेश होण्यापूर्वीच ते आदेश किंवा ते त्याचा मसुदा आहे तो ती टीमला दाखवण्यात येत होता आणि त्यानंतर तो जरांगे पाटील यांच्याकडे जात होता. त्यामुळे न्यायालयाच्या रेट्यानंतर रेट्याचं याच्यामध्ये मोठं यश आहे. जरांगे पाटील यांनी दोन शब्दावरनं माघार घेतली, सरकारनं मराठवाड्यापुरतं एक पाऊल पुढे टाकलं आणि हा या सगळ्या कालच्या जी आरचा आदेश आहे. आता याच्यामध्ये गोष्ट अशी आहे की आता पूर्णतः विजय कोणालाच एखाद्या आंदोलनामध्ये मिळत नाही. त्यामुळं आंदोलन जरी असलं आणि ते किती क्षमतेचं असलं, किती रेट्याचं असलं तरी कुठे ना कुठे एक पाऊल मागं घ्यावं लागतं, तरच एक एक पाऊल सरकार पुढे येतं. आता आत्ताच्या जी आरवरच जर ओबीसी नेते इतके संतापलेले आहेत, ओबीसी नेते न्यायालयात जाण्या जाण्याची भाषा करू लागलेले आहेत, जर सरसकट किंवा सगळे सोयरेचा आदेश काढला असता तर ओबीसी किती संतप्त झाले असते याचा विचार तुम्ही करू शकता. त्यामुळं मराठवाड्यातल्या मराठ्यांना दिलासा मिळाला आहे, त्यांचं काम ॲफिडेव्हिटवरती किंवा प्रतिज्ञापत्रावरती होणार आहे, हा या जी आरचा खरा अर्थ आहे. त्यामुळं विनोद पाटील आणि योगेश केदार यांचं दुखणं आपण सर्वांनी समजून घ्यावं, हेच या निमित्तानं मला सांगायचं आहे. पाहत राहा LetsUpp Marathi.